आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. 22 सप्टेंबर 2025ला सोमवारी घटस्थापना घराघरांमध्ये केली जाणार आहे. या दिवसापासूनच नवरात्रीला सुरुवात होत असते आणि घटस्थापनेबरोबरच सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा असतो तो म्हणजे अखंड दिवा. ज्या घरामध्ये घटस्थापना असते तर तिथे घटासमोर अखंड दिवा हा लावलाच जातो. पण बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आमच्याकडे घट नाही आहेत. समजा तुम्ही कामानिमित्त काहीतरी कारणानिमित्त तुमच्या मुख्य घरापासून लांब राहताय, शहरामध्ये राहताय किंवा इतर ठिकाणी राहताय आणि जे घट आहेत ते तुमच्या गावी मुख्य घरी बसवले जात आहेत, पण तुम्हाला देखील नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची इच्छा जर असेल तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आमच्याकडे आम्ही घट बसवत नाहीत किंवा आमच्याकडे घट नाहीत, पण आम्हाला अखंड दिव्याची सेवा ही करता येईल का, अखंड दिवा आम्ही लावू शकतो का? तर बघा, त्याविषयीच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता बघा, ज्या घरामध्ये घटस्थापना असते, घट बसवले जातात, तर तिथे घटासमोर अखंड दिवा लावण्याची पद्धत असते. अखंड दिवा हा लावलाच जातो. पण जर तुमच्या घरामध्ये घट बसत नसतील किंवा तुमच्याकडे घट अजून नसतील, पण तुम्हाला जर अखंड दिव्याची सेवा करायची असेल नवरात्रीमध्ये, अखंड दिवा म्हणजेच काय, तर आपल्या कुलदेवीसाठी, कुलदेवीच्या सेवेसाठी, नामस्मरणासाठी आपल्या कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये राहावा. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दैवी तत्व हे हजारो पटींनी जागृत असते, त्यामुळेच आपल्या कुलदेवीने आपल्या घरामध्ये देखील वास करावा यासाठी घटासमोर अखंड दिवा हा प्रज्वलित केला जातो. कारण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी आई 9 रूपं धारण करत असते आणि दुर्गादेवी अशा प्रकारे 9 रूपं धारण करून राक्षसाचा संहार करत असते. म्हणजेच काय, तर वाईट शक्तीचा पराभव होत असतो आणि 9 दिवस आपली कुलदेवी अशा प्रकारे दैत्याशी युद्ध करत असते आणि दुष्टांचा नाश करत असते. म्हणजेच आपण जो दिवा, जो अखंड दिवा घटासमोर आपल्या देवघरामध्ये लावत असतो, तर त्यामुळे होतं काय, तर आपल्या घरामध्ये कुलदेवीचा वास हा राहतो, दैवी तत्व हे जागृत राहते. आपल्या घरामधल्या ज्या काही वाईट अनिष्ट शक्ती आहेत तर त्या सगळ्या दूर जातात आणि आपली जी कुलदेवी आहे तिचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे बघा, अखंड दिव्याची सेवा ही नवरात्रीमध्ये केली जाते. आपल्या कुलदेवीसाठी, आपल्या देवी आईसाठी अखंड दिवा हा 9 दिवस प्रज्वलित केला जातो. आता ज्यांच्याकडे घट नाहीत त्यांनी अखंड दिवा लावावा का? तर बघा, हो, तुम्ही अखंड दिव्याची सेवा ही करू शकता. जरी तुमच्याकडे घटस्थापना करत नसतील, घट तुम्ही बसवत नसाल, तरी देखील तुमच्या राहत्या घरी तुम्ही नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिव्याची सेवा जी आहे ती करू शकता. अखंड दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. त्यासाठी घट असावेच असं काही नाही. ज्या घरामध्ये घट असतात त्यांना तर अखंड दिवा हा लावावाच लागतो. पण जरी घट नाही आहे तुमच्याकडे, पण तुम्हाला खूप इच्छा आहे की अखंड दिव्याची सेवा करायची आहे तुम्हाला नवरात्रीमध्ये, किंवा अखंड दिवा तुमच्या कुलदेवीसाठी, देवी आईसाठी तुम्हाला प्रज्वलित करायचा असेल तर तुम्ही नक्कीच अखंड दिव्याची सेवा नवरात्रीचे 9 दिवस करू शकता. आता जर ही सेवा तुम्हाला करायची असेल अखंड दिव्याची, तर ती कशी करायची, हा दिवा कुठे लावायचा आणि घटस्थापना ज्या दिवशी आहे तर त्या दिवशी कशा पद्धतीने तुम्ही हा दिवा ठेवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता तुमचं स्वतःचं घर असेल किंवा तुम्ही भाड्याने राहत असाल तरी देखील तुम्ही अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकता, तुम्हाला जर इच्छा असेल तर. आता बघा, तुमच्याकडे घट नाही आहेत, मग तुम्ही घटस्थापने दिवशी काय करणार? आता 22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना आहे, या दिवशीच सगळ्यांकडे घट हे बसणार आहेत आणि अखंड दिवा त्याच दिवशी प्रज्वलित आपल्याला करायचा आहे. तर घटस्थापने दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला लवकर उठायचं आहे. आता ज्यांच्याकडे घट नाही आहेत पण त्यांना अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे त्यांच्यासाठी मी सांगते. तर लवकर उठायचं आहे, आपल्या डोक्यावरून स्नान करून घ्यायचं आहे, म्हणजेच केस धुवून घ्यायचे आहेत आपले. स्नान केल्यानंतर आता नित्य देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आता बघा, तुमच्याकडे मंगल कलश जर तुम्ही बसवत असाल तर तो मंगल कलश जो आहे तर तो स्वच्छ धुवून घ्यायचा. जो कलश आहे तांब्याचा तो स्वच्छ घासून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, फूल आणि 5 विड्याची पानं टाकायची आहेत. नारळ जो आहे तो ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे मंगल कलशाची स्थापना अवश्य तुम्हाला देवघरात करायची आहे. तुम्ही याच्या आधी कधीच मंगल कलशाची स्थापना केलेली नसेल तरी देखील घटस्थापने दिवशी मंगल कलश आपल्याला स्थापित करायचा आहे. मंगल कलश हा आपल्या कुलदेवीचा रूप म्हणून आपण स्थापना करत असतो. त्यामुळे तुमच्याकडे मंगल कलश असेल किंवा नसेल तरी देखील या घटस्थापने दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करा. यासाठी तांब्याचा तुम्ही कलश वापरू शकता किंवा चांदीचा, पितळेचा कलश तुम्ही वापरू शकता.
आता एक छोटीशी डिश घ्या, त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहेत, हळद कुंकू व्हायचं आहे आणि तो मंगल कलश त्यावर ठेवायचा आहे. त्याचबरोबर कलशावर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि असा मंगल कलश तुमच्या देवघरामध्ये देवांच्या उजव्या बाजूला तुम्हाला स्थापित करायचा आहे, देवांच्या उजव्या बाजूला. त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करत असताना घटस्थापनेदिवशी ज्या काही मूर्त्या आहेत तुमच्याकडे तर त्यांना पंचामृताने, दुधाने, पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे प्रत्येक मूर्तीला. आणि त्यानंतर विड्याची पानं ठेवायची आहेत तुमच्या देवघरामध्ये आणि त्या विड्याच्या पानांवर थोडे थोडे अक्षत आपल्याला अर्पण करायचे आहेत, ठेवायचे आहेत. आणि त्यावर तुम्हाला काय करायचे आहे, देवांच्या मूर्ती ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. प्रत्येक मूर्तीला आपल्याला दुधाने, पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला सगळे देव जे आहेत ते विड्याच्या पानावर ठेवायचे आहेत. फोटो असतील स्वच्छ धुवून घ्या आणि विड्याच्या पानावरच ते फोटो देखील ठेवायचे आहेत. म्हणजे एक विड्याचं पान तुम्ही ठेवा किंवा दोन ठेवा आणि त्यावर तुम्ही फोटो जे आहेत देवांचे ते ठेवायचे आहेत. जो मुख्य देवघरातला दिवा आहे आपण रोज प्रज्वलित करतो तर तो देखील तुम्ही प्रज्वलित करून घ्या. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला नित्य देवपूजा जी आहे तर ती घटस्थापने दिवशी करून घ्यायची आहे. आता तुम्हाला मी सांगते, अखंड दिवा जर तुम्हाला लावायचा असेल, जरी तुमच्याकडे घट नसतील तर काय करायचं आहे, तर असा थोड्याशा मोठ्या आकाराचा दिवा तुम्ही आणायचा आहे. कारण बघा जो देवघरातला दिवा असतो रोजचा तर तो जरासा आकाराने छोटा असतो, त्यामुळे तो मालवू शकतो. पण जर तुम्हाला अखंड दिव्याची सेवा करायची असेल, इच्छा असेल तुमच्या मनामध्ये, तर थोडासा मोठ्या आकाराचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये बघा तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्हाला तूप टाकायचं असेल त्या दिव्यामध्ये तर तुम्ही गाईचं शुद्ध तूप यासाठी वापरायचं आहे. हे तुम्ही ठरवून ठेवा की तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे की तुपाचा. पण पहिल्या दिवशी तुम्ही ज्याचा कशाचा दिवा लावणार आहात तर 9 दिवस तुम्हाला तोच दिवा लावायचा आहे. म्हणजे समजा तिळाच्या तेलाचा तुम्ही लावणार असाल तर तिळाचं तेलच तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. गाईचं देशी तूप वापरणार असाल तर तुपाचाच दिवा 9 दिवस तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. असं करायचं नाही पहिल्या दिवशी तिळाचं तेल वापरलंय, नंतर तुम्ही तूप टाकताय, पुन्हा तेल टाकताय, हे चुकीचं आहे. जे तुम्ही पहिल्या दिवशी ज्याचा दिवा लावणार आहात, प्रज्वलित करणार आहात, तेच तुम्हाला 9 दिवस वापरायचं आहे. म्हणजे तिळाचं तेल की वापरलं तर तिळाचं तेलच वापरा, तूप वापरलं तर 9 दिवस तुम्हाला तूपच वापरायचं आहे दिव्यामध्ये.
आता बघा, एक छोटासा पाट घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यावर तुम्हाला तांदळाने अष्टदल कमळ काढता आलं तर ते तुम्ही काढा आणि पाटावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. चांगलं नवीन असं लाल कापड आणा, त्यावर तांदळाने अष्टदल कमळ काढा. अष्टदल कमळ येत नसेल तर फक्त तुम्ही तांदळाची रास केली तिथे तरी चालेल किंवा स्वस्तिक काढलं तरी चालेल. आणि त्यानंतर बघा काय करायचं आहे आपल्याला, तर छोटंसं आपल्याला एखादं भांडं घ्या किंवा डिश घ्या एखादी दिव्याच्या खाली ठेवायला, त्यावर पण थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. कारण जे तेल आहे दिव्याचं तर ते थोडंसं पाझरू शकतं. आणि अशा प्रकारे त्या पाटावर ज्यावर लाल वस्त्र अंथरलं आहे आपण, अक्षत ठेवलेले आहेत, त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे अखंड दिवा तो ठेवायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. आता दिव्यामध्ये तुम्हाला फक्त एक कापूर टाकायचा आहे आणि फक्त 2 चांगल्या फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. कापूर जेव्हा आपण टाकतो दिव्यामध्ये तेव्हा दिवा हा मालवत नाही, तो जास्त वेळ तसाच तेवत राहतो. आणि लवंग जे आहे बघा त्याचा सुवास अत्यंत प्रसन्न करणारा असतो, आपल्या कुलदेवीला तो प्रसन्न करतो तो सुवास लवंगांचा. म्हणून आपल्याला लवंग जे आहे तर चांगल्या फुलाचे 2 लवंग टाकायचे आहेत. बस आपल्याला 2च वस्तू टाकायच्यात. आणि त्या दिव्याला तुम्हाला फूल वगैरे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर कापूर प्रज्वलित करून तुम्हाला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांची आरती म्हणून घ्यायची आहे, त्याचबरोबर दुर्गादेवीची आरती म्हणून घ्यायची आहे. आणि त्यानंतर नवरात्रीमध्ये सकाळ संध्याकाळ अशा प्रकारे आरती आपल्याला दुर्गादेवीची म्हणून घ्यायची आहे. कापूर आणि लवंग अवश्य जाळायचा आहे सकाळ संध्याकाळ. आणि जो दिवा आपण लावलेला आहे अखंड दिवा तो मात्र आपल्याला मालवू द्यायचा नाही. आणि बघा जरी चुकून विझलाच तो दिवा तर तो तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकता, पण प्रयत्न असा करा की त्यामध्ये तुम्ही वेळोवेळी तेल किंवा तूप हे टाकलं पाहिजे. आणि असा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही अखंड दिव्याची अशी जी सेवा आहे तर ती करू शकता. आणि तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या फोटोला, मूर्तीला गजरा, फुलं हे अर्पण करायचं आहे. जरी तुमच्याकडे कुलदेवीचं काही टाक, फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही लक्ष्मीच्या फोटोला गजरा वगैरे अर्पण करू शकता. कुलदेवीचा फोटो वगैरे असेल तुमच्याकडे तर कुलदेवीच्या फोटोला तुम्ही काय करायचं आहे तर गजरा अर्पण करायचा आहे. आणि अशी साधी सोपी तुम्हाला काय करायची आहे देवपूजा करून घ्यायची आहे. जी नित्य देवपूजा आपण करतोय तशीच करायची आहे. फक्त लक्ष्मीचा फोटो, मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा फोटो वगैरे असेल तुमच्याकडे तर त्या फोटोला गजरा अर्पण करा.
मंगल कलश जो आपण स्थापन केलेला आहे कुलदेवीचं रूप समजून, तर गजरा आपल्याला मंगल कलशाला अर्पण करायचा आहे. आणि असा अखंड दिवा तुम्ही नवरात्रीचे 9 दिवस प्रज्वलित करू शकता. आता बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो, दिवा हा कोणता वापरायचा, म्हणजे तांब्याचा वापरायचा की पितळेचा वापरायचा, चांदीचा वापरायचा की मातीचा वापरायचा. बरेच जण दगडी देखील दिवा वापरतात. हे लक्षात घ्या, तुमच्याकडे जो दिवा आहे आणि जो दिवा वापरण्याची तुम्हाला इच्छा आहे तो दिवा तुम्ही वापरू शकता. मग तो दगडी असेल, मातीचा असेल म्हणजे पणती असेल मोठी, किंवा पितळेचा असेल, चांदीचा असेल, कोणताही दिवा तुम्ही वापरू शकता, पण तो थोडासा मोठा असावा. तुम्हाला जर इच्छा असेल पणती वापरण्याची आणि ती मोठ्या साईजची असेल तर तो पण दिवा तुम्ही वापरू शकता. पणती देखील वापरू शकता किंवा दगडी दिवा वापरू शकता किंवा पितळेचा देखील वापरू शकता. आता दिव्याची वात ही नक्की कोणत्या दिशेला करायची लक्षात घ्या. अखंड दिवा लावत असताना जर तुमचा दिवा हा मधल्या वातीचा असेल, म्हणजेच बघा त्या दिव्याची वात जी आहे तर ती ब्रह्मांडाकडे येणार आहे, म्हणजे कोणत्याच दिशेला ती वात नसणारे, ब्रह्मांडाकडे वातीचं तोंड असणारे, एकतर तुम्ही तसा दिवा वापरा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आता समजा पणतीसारखा दिवा लावायचा आहे किंवा पणती वापरणार आहात, दगडी दिवा तुम्ही वापरणार आहात, म्हणजे ज्याची वात ही ब्रह्मांडाकडे नाही आहे किंवा मध्ये नसणार आहे, तर तुम्ही अशा दिव्यांची वात जी आहे ती उत्तर दिशेला करायची आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मी आणि कुबेराची दिशा समजली जाते, त्यामुळे अखंड दिव्याची वात तुम्ही एकतर ब्रह्मांडाकडे येईल अशी करा किंवा असा दिवा घ्या, किंवा ही जी वात आहे तर ती उत्तर दिशेला आपल्याला करायची आहे. आणि अशा प्रकारे अखंड दिवा आपल्याला 9 दिवस प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला 9 दिवस होईपर्यंत हा जो अखंड दिवा आहे तो हलवायचा नाही, इकडून तिकडे आपण सरकवलेला आहे असंही करायचं नाही. तर आपल्याला हा दिवा जेव्हा नवमी तिथी असते, नववा दिवस असतो नवरात्राचा, त्या दिवशी हा जो अखंड दिवा आहे तर तो आपल्याला हलवायचा आहे. तर अशा प्रकारे अखंड दिव्याची सेवा ही नक्की तुम्ही करू शकता. आणि या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता किंवा नवार्णव मंत्राचा जप करू शकता. तर या सेवा तुम्ही करू शकता. तर बघा, ज्यांच्याकडे घट नाहीत ते देखील अशा प्रकारे अखंड दिव्याची सेवा नवरात्रीचे 9 दिवस करू शकतात. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना अखंड दिव्याची सेवा नवरात्रीचे 9 दिवस करायची आहे पण ज्यांच्याकडे घट नाहीत त्यांना ही माहिती समजेल.